दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 20 july 2025 सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरण परिसरामध्ये मागील 2 दिवसापासून चांगला पाऊस कोसळतो आहे. आज सकाळपर्यंत म्हणजे सकाळी 6 वाजेपर्यंत 25 मिलीमीटर पावसाची नोंद होती, तर सकाळी 6 ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत उजनी जलाशयावर जवळपास 61 मिलीमीटर इतका पाऊस नोंदला गेलेला आहे. म्हणजे मागील 2 दिवसामध्ये उजनी जलाशयावर 86 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि या पावसाळा हंगामामध्ये एकूण 179 मिलीमीटरची नोंद आज सायंकाळपर्यंत म्हणजे 20 जुलै 2025च्या सायंकाळपर्यंत झालेली आहे. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही कमालीची मंदावली आहे, ती 4519 क्युसेक इतकी आहे. आता पावसाचा थोडाफार फायदा उजनीला दिसेल. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा हा 94.52% इतका आहे. एकूण पाणीसाठा हा 114.30 TMC इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 50.64 TMC इतकं आहे. आज सकाळपासून सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत म्हणजे सकाळी 6 ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत 61 मिलीमीटर पाऊस हा उजनी परिसरात झाला आहे. उजनीबरोबरच टेंभुर्णी, इंदापूर या भागात सुद्धा पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात उजनी जलाशयावर एकूण 179 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान धरणामधनं सध्या वीज निर्मितीकरता 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. बाकी सांडवा बंद करण्यात आलेला आहे. सीना माढा योजनेकरता 180, दहेगावकरता 80, भीमा सीना जोड कालव्यात 400 क्युसेक आणि मुख्य कालव्यामध्ये 2100 म्हणजे 2100 क्युसेकचा विसर्ग हा सध्या सुरू आहे. भीमा खोरे आणि घाटमाथा परिसरातही काही ठिकाणी चांगल्या पावसाची आज नोंद आहे.